राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर, 4 मोठे निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान. pik vima मंजुरीची यादी व्हायरल झाली, अधिकारी कार्यालयात गर्दी वाढली. pik vima 2022 रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC bank खाते चुकीचे टाकले आहेत, eKYC केली नाही, अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळालेले नाहीत. अपडेट आहे छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील अपडेट. प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील ST महामंडळाकडून विविध प्रकारच्या सवलती दिल्या जात असून त्यात सर्व वर्गातील महिलांसाठी बस तिकिटांवर 50% सवलत सुरू आहे. अशातच परिवहन मंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वयाच्या 75 वर्षांपर्यंत तर वृत्त कर्मचाऱ्यांच्या पत्नीला 65व्या वर्षांपर्यंत 6 महिने मोफत पासची सुविधा देण्यात आली आहे. दुष्काळ दृश्य परिस्थितीत जाहीर केलेल्या राज्यातील 24 जिल्ह्यातील 1021 मंडळांपैकी विभाजन होऊन नवीन महसुली मंडळे स्थापन करण्यात आली आहेत. त्यानुसार जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत कमी पाऊस पडलेल्या जिल्ह्यातील नवीन 13 महसुली मंडळाचा समावेश करण्यात आला आहे. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या तालुक्यांव्यतिरिक्त इतर 40 तालुक्यांमधील पर्जन्यमापक यंत्र न बसविलेल्या 224 नव्या गावांमध्ये महसुली मंडळांना दुष्काळदृश्य सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने आज घेतलेला आहे. तालुकानिहाय मंडळांची यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. राज्यातील दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना राबविली जात आहे आणि या योजनेद्वारे लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये पेन्शन दिले जाते. योजनेसाठी पात्रता, योजनेसाठी दारिद्र्य रेषेखालील विधवा महिला पाहिजे, महाराष्ट्रातील 15 वर्षांपासून रहिवासी असलेली आणि त्याबरोबरच त्यांचे वय 40 ते 70 वर्ष वयोगटातील महिला असावी. आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील? विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा पुरावा, पतीच्या मृत्यूचा दाखला, मोठ्या मुलाचा वयाचा दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो. आणि हा अर्ज तुम्हाला कुठे करायचा, तर हा अर्ज तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयातील सेतू केंद्राला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.